ही aloo palak tikki मुलांना डब्यासाठी सुद्धा देता येईल आणि अगदी घरात पार्टी असेल तर starters म्हणून सुद्धा वापरता येईल. अत्यंत पौष्टिक आणि चवीला उत्तम अशी ही aloo palak tikki भरपूर टिप्स सकट दाखवलेली आहे, शेवटपर्यंत बघा. घरात उकडलेले बटाटे असतील तर फार बरे पडतात. अगदी पटकन भाजी करायची असो, पराठा करायचा असो किंवा ही अशी टिक्की करायची असो, पटकन होते. इथे 3 बटाटे घेतलेले आहेत, त्यांना आपण छान स्मॅश करूया आणि मग त्यात घालूया पुढचे मसाले. एक बारीक किसलेला गाजर, एक मीडियम साईजचा कांदा, 2 ते 3 चवीपुरत्या मिरच्या आणि 1 वाटी बारीक चिरलेला पालक. पालकाचं प्रमाण तुम्ही 1 वाटीने अजून वाढवू शकता, चव खूप छान लागते. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 ते 1.5 चमचा मीठ. मिठाचं प्रमाण कमी जास्त तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही करू शकता. 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा धणे पावडर आणि बटाटा आहे म्हणून थोडंसं हिंग, थोडीशी काळी मिरी, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा लिंबू पिळलाय. लिंबू जर नको असेल तर ह्यात आमचूर पावडरसुद्धा टाकता येईल किंवा चाट मसाला. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि मग ह्याच्यात घालूया 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरने क्रिस्पी होतील टिक्की, पण जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर ह्यात तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मळून घेऊया, म्हणजे जे काही मसाले आपण टाकलेले आहेत ते व्यवस्थित सगळीकडे समान लागतील. आता हाताला तेल लावून आपण आपली टिक्की आपल्याला हव्या त्या साईजमध्ये काढून घेऊया. इथे पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये व्यवस्थित तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की मग आपण ह्याच्यात एक एक टिक्की सोडूया. पण टिक्की तेलात टाकण्यापूर्वी त्याला आपण रव्याचं कव्हरिंग करूया. रव्याच्या ऐवजी अजून 2-3 गोष्टी तुम्ही वापरू शकता, ते म्हणजे ब्रेडक्रम्स, दुसरं पोहे मिक्सरला लावून त्याची पावडरसुद्धा तुम्ही रव्याच्या ऐवजी वापरू शकता, आणि तिसरी म्हणजे जर तुमच्याकडे ओट्स असतील तर ओट्सची पावडरसुद्धा तुम्ही ह्या जागी वापरू शकता. मीडियम टू हाय फ्लेमवरती ही टिक्की व्यवस्थित होऊ दे. ही aloo palak tikki सॉस, पुदिना, कोथिंबिरीची चटणी ह्याबरोबर खूप छान लागते. ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू. नमस्कार.